फेब्रुवारी सुरू झाला आणि लाडक्या बहिणींसाठी तीन खुशखबर आल्या. लाडक्या बहिणीला आठवा हप्ता तर आजच्या आज मिळणारच आहे, पण त्यासोबत एका योजनेचे नऊ हजार आणि एका योजनेचे तब्बल एक लाख रुपये मिळणार आहे.
एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील, ही देखील योजना आज आपण आणलेली आहे.
ज्या महिलांकडे रेशन कार्ड आहे त्या महिलांना नऊ हजार आणि ज्या महिलांना मुलगी आहे तर त्या मुलीकरता एक लाख रुपये देण्याचं वचन लाडके देवाभाऊ यांनी दिले. आठवा हप्ता सुरू करण्यात आला, ज्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली.
मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत. महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत.
आठव्या हप्त्यासंदर्भात लगेच राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी बहिणींसाठी एक मोठी घोषणा करून टाकली.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुश खबर.
एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
फेब्रुवारीचा आठवा हप्ता ज्याचं वेळापत्रक तयार, प्रशासनाकडून महिलांची नावे देखील जाहीर. तुमचं जिल्ह्याचं नाव आणि तुमचं स्वतःचं नाव त्या यादीत आहे का पाहून घ्या. पण लगेच मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी बहिणीला पंधराशे दिले, पण आता भाशीला म्हणजेच बहिणीला जर मुलगी असेल तर तिला एक लाख रुपये देण्याचा निर्णय घेतला. काय म्हणाले देवाभाऊ, लगेच ऐका.
की ज्या योजनेच्या अंतर्गत ठिकाणी जन्माला आल्यानंतर पाच हजार रुपये, त्यानंतर पहिल्या वर्गात गेली तर पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, असं करत ती अठरा वर्षाची होईल तेव्हा एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील, ही देखील योजना आज आपण आणलेली आहे.
आता ज्या बहिणीला मुलगी आहे तर त्या बहिणीला एक लाख रुपये देण्याचं वचन तिचे मामा म्हणजे लाडके मुख्यमंत्री यांनी दिलं, तर या मुलीला कशा पद्धतीने हे पैसे मिळतील, कोण या लाभार्थी पात्र आहे याची माहिती पुढे घेऊच. पण सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, ज्या बहिणींकडे रेशन कार्ड आहे त्या बहिणीला तर पैसे मिळतीलच, पण त्या बहिणीतल्या घरातील प्रत्येक सदस्याला अठराशे रुपये मिळणार आहेत. म्हणजे एका वर्षाला तब्बल नऊ हजार रुपये जे आहेत ते मिळणार आहे, ज्याची घोषणा स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी केली.
आपण असा निर्णय केला, ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहेत त्यांना देखील आपण त्या ठिकाणी प्रति व्यक्ती अठराशे रुपये म्हणजे एका कुटुंबाला नऊ हजार रुपये आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला.
लाडक्या बहिणींसाठी एकत्र तीन योजनांचे पैसे जमा होणार आहेत. सोबतच ज्या महिलांना अजून जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी देखील एक मोठी खुशखबर स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. आता आठव्या हप्त्यासंदर्भात एक मोठी अपडेट अजित दादांनी देखील दिलेली आहे. अजित दादा म्हणाले की कोणत्या महिलांना खरोखर पैसे मिळणार याची माहिती देखील अजित दादांनी दिलेली आहे.
इथं माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत. कुणीतरी चर्चा करते की लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार, अजिबात बंद होणार नाही. फक्त ज्यांचं उत्पन्न दोन लाख चाळीस हजाराच्या आत, वीस हजार महिना त्याच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना मिळणार. आता काही काहींचा ऊस जातो चारशे टन, तरी आमचे दीड हजार रुपये घेतात, काहींचा जातोय दोनशे टन. तसं नाही बाबांनो.
लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. पण त्यासोबत ज्या महिलांना मुलगी आहे, म्हणजे ज्या घरात मुलगी जन्मलेली आहे, तर त्यांना एक लाख रुपये देण्याचं वचन हे राज्य सरकारने म्हणजेच देवाभाऊ लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. तर ते पैसे जे असणार आहे तर ते टप्प्याटप्प्याने तुम्हाला मिळणार आहे, वेगळ्या स्वरूपात हा लाभ मिळणार आहे. आता तुमची मुलगी जन्मलेली असू द्या, तुमची मुलगी पहिली, दुसरी, पाचवी, दहावी किंवा तुमच्या मुलीचं वय अठरा पूर्ण झालेलं असू द्या, कोणत्याही वयातली तुमची मुलगी असू द्या, तुम्हाला हे पैसे सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहे. आता हे कशा पद्धतीनं पैशाचं वाटप होईल ते एकदा समजून घेऊ. त्यानंतर रेशन कार्डवर नऊ हजार रुपये कशा पद्धतीनं तुम्हाला मिळतील आणि आठव्या हप्त्याचं वेळापत्रक कशा पद्धतीनं असणार आहे, कोणते जिल्हे आज घेतले जातील आणि सोमवारी, मंगळवारी, बुधवारी म्हणजे दररोज कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचे टप्प्याटप्प्याने घेतले जातील हेही तुम्हाला आता सांगण्यात येणार आहे. आता पहा, ज्यावेळेस मुलगी जन्मणार आहे, मुलगी ज्यावेळेस जन्माला येईल तर त्यावेळेस तिच्या नावावर पाच हजार रुपये टाकण्यात येतील. त्यानंतर मुलगी पाचवी चौथीला ज्यावेळेस जाईल, ज्यावेळेस मुलगी चौथीला ज्यावेळेस जाईल, चौथीला तिचं ॲडमिशन ज्यावेळेस होईल तर त्यावेळेस तिला चार हजार रुपये मिळणार. त्यानंतर मुलगी पाचवीला गेली की तिला पाच हजार रुपये, ज्यावेळेस मुलगी सहावीला जाणार तिला सहा हजार रुपये, ज्यावेळेस मुलगी अकरावीमध्ये जाईल त्यावेळेस तिला आठ हजार रुपये आणि मुलीचं अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये. तर ज्या म्हणजेच एका दृष्टीने मुलीला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसे देण्याचा निर्णय फडणवीस सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे तुमच्या घरात जर मुलगी जन्मलेली असेल आणि तिचं वय काही असू द्या, किती वयाचे असू द्या, तर तुम्हाला या लाभ त्या ठिकाणी मिळवायचा आहे. यासाठी कागदपत्र कोणती कोणती लागतात माहिती आपण आता इथून पुढे घेणार आहोत. आणि त्यानंतर लगेच आपण व्हिडिओच्या जे आहे पुढे कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत आज आठव्या हप्त्याचे, जानेवारीचा हप्ता ज्यांना मिळाला नाही त्यांनी काय करायचं आणि नऊ हजार रुपये रेशन कार्डवर कसे मिळवायचे, सोबत आधार कार्डवर देखील दहा हजार रुपये मिळण्याची एक योजना केंद्र सरकारने सुरू केली आहे, तर त्या संदर्भात देखील आपण अपडेट आज देणार आहोत. आता लक्षात घ्या की हे जे ही जी योजना आहे तर ही मुख्यमंत्री लेक लाडकी योजना आहे. तर ही योजना जी आहे तर हिचा फॉर्म तुम्ही भरू शकता. या फॉर्ममध्ये मुलीचा जन्माचा दाखला, मुलीचं आधार कार्ड, त्यानंतर वडिलांचं जे आहे पासबुक, त्यानंतर वडिलांचं पॅन कार्ड, वडिलांचं आधार कार्ड, मतदान कार्ड, तर या गोष्टी लागतात. आणि ह्या गोष्टी सर्व डॉक्युमेंट जमा करून तुम्हाला मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेचा फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म तुम्ही भरल्यानंतर तिथे जे तुमचं खातं देणार आहे, कुठल्याही बँकेचं तुम्ही खातं देताल तर त्याची आधार के वाय सी होणं आवश्यक आहे. तर आधार के वाय सी असेल तर अर्जंट तातडीने हे पैसे त्या ठिकाणी जमा होत असतात. तर हे पैसे टप्प्याटप्प्याने येत असतात, त्यामुळे तुम्ही अर्जंटमध्ये जे आहे याचा फॉर्म भरून द्या. मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेचा फॉर्म तुम्ही जो आहे तर तो भरायचा आहे, ज्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तुम्ही क्लिक करून तिथे फॉर्म भरू शकता. तर हा लेक लाडकी योजनेचा आहे. त्यानंतर राहिला प्रश्न रेशन कार्डची योजना.
रेशन कार्डवर आता नऊ हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार? तर आता पहा, जे ज्या महिला शेतकरी आहेत किंवा ज्या महिलांचे पती शेतकरी आहेत किंवा ज्या महिलांच्या नावी शेती आहेत, तर त्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत आहे. तर अशा महिलांना राज्य सरकारने, म्हणजे जे राज्य सरकार आहे आपलं फडणवीस सरकार आहे, तर त्या सरकारने काय केलंय की अतिरिक्त अजूनही लाभ देण्यात, म्हणजे तुमचं केसरी असू द्या, पिवळं असू द्या किंवा पांढरे, कोणत्याही कलरचं रेशन कार्ड असू द्या, तुम्हाला अठराशे रुपये त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा राज्य शासनाने घेतलेला आहे. आता हे अठराशे रुपये प्रति कुटुंबास प्रत्येक व्यक्तीला मिळणार आहेत, पण एका वर्षाला नऊ हजार रुपयाचेच याचं लिमिट असणार आहे. म्हणजे जवळपास तुम्हाला पी एम किसानचे सहा, नमो शेतकरीचे सहा आणि हे नऊ, म्हणजे बारा नऊ एकवीस हजार रुपये प्रतिवर्ष तुम्हाला आता मिळणार आहे. पण त्यातच आता आठ हजार रुपये होणार आहेत कशाचे, पी एम किसानचे, म्हणजे जवळपास तुम्हाला आठ आणि सहा चौदा आणि नऊ म्हणजे तेवीस हजार रुपये. कारण की आता नमो शेतकरी जो पी एम किसानचा जो लाभ आहे तो तो सहा हजाराऐवजी आठ हजार आता होणार आहे. तर कमेंट करा, तुम्ही शेतकरी आहात का, तुमच्या नावावर शेतजमीन आहे का? कारण की आता ही योजना ज्या महिलांच्या नावे शेतजमीन आहे किंवा ज्या महिलांचे पती आहे किंवा ज्यांची कुटुंबातली शेती आहे तर त्यांना हा लाभ मिळणार आहे. तर ही योजनाविषयी तुम्हाला माहिती लागत असेल तर कमेंट करा, आपण लवकरच त्यावर व्हिडिओ बनवून घेऊ. आता राहिला प्रश्न आठव्या हप्त्याचा. आठव्या हप्त्याविषयी एक अपडेट महत्त्वपूर्ण आलेली आहे. आठवा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यात आज पैसे येतील त्याविषयी माहिती घेऊयात. पण ज्या महिलांना अजूनही जानेवारीचा हप्ता आला नाही, जानेवारीचा हप्ता ज्या महिला प्रतीक्षा वाट पाहत आहेत, काही महिला तर अशा आहेत ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही, काही महिला अशा ज्यांना ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे मिळाले नाही, काहींना जुलैपासून पैसे मिळाले नाही, तर काय प्रॉब्लेम झालेला आहे? तर आता कमेंट करा तुम्हाला किती पैसे मिळाले आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलताय. आता जर तुम्हाला सगळेच्या सगळे पैसे मिळाले नसतील तर तुम्ही एक काम अर्जंटमध्ये करायचं आहे, तुमचे फॉर्म चेक करायचा आहे, तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये आहे का, तुमचा फॉर्म इन रिव्ह्यू आहे का, तुमचा फॉर्म जो आहे तो मंजूर झालेला आहे का, कमेंट करा. तो जर मंजूर झालेला असेल तर मग अजून एक गोष्ट चेक करायची, ती गोष्ट म्हणजे तुमचं आधार कार्डला बँक खातं लिंक आहे का. जर ते नसेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्ही you I D आयच्या वेबसाईटला जाऊन तिथे तुमचा आधार नंबर टाकून तुमचं आधार लिंकिंग चेक करू शकता, किंवा ते जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तुमचं बँक पासबुक आणि आधार कार्ड घेऊन तुमच्या बँकेमध्ये जाऊन भेटा आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांना म्हणा की आमचं आधार कार्ड लिंक आहे का, ते देखील तुम्हाला सांगतील. हा एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, ज्यांना डिसेंबरपर्यंत हप्ते मिळाले आणि जानेवारीचाच हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी काय आहे की त्यांनी काय चेक करा की त्यांचं जे आधार लिंकिंग आहे ते जुनं आहे का. बऱ्याचशा महिलांचं असं आहे आधार लिंकिंग दोन हजार अठराचं आहे, दोन हजार सतराचं आहे, तर ते आता थोडंसं चालणार नाही. ज्या लेटेस्टमधलं आधार लिंकिंग करा. ज्यांचा बँक काहींचं झालंय बँक खात्याचा प्रॉब्लेम झाला आहे तर तुम्ही काय करू शकता, जर पोस्टाचं खातं असेल तर तो एक नंबर आहे, त्या नंबरला मिस कॉल मारू शकता, किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही बॅलन्स चेक करा. बऱ्याचशा महिलांना मेसेजेस येत नाही तर तुम्ही बॅलन्स जाऊन चेक करू शकता, कारण की आता जानेवारीचा हप्ता सगळ्यांना आला आहे. त्यानंतर आता दुसरी म्हणजे महत्त्वाच्या दोन गोष्टी तुम्हाला चेक करायच्या. एक म्हणजे काय की तुमचा फॉर्म अप फॉर्म तुमचा अप्रूव्ड आहे का, मंजूर आहे का, ही एक गोष्ट चेक करायची. दुसरी गोष्ट, तुमचं आधार लिंकिंग झालेलं आहे का, बँक खात्याला आधार लिंकिंग झालेलं आहे का, तर हे देखील आता चेक करणं तुमच्यासाठी गरजेचं आहे.
या व्यतिरिक्त काय तुम्हाला पैसे येणार नाही. तर हे ह्या दोन गोष्टी चेक करा. आता राहिला प्रश्न आठव्या हप्त्याचा, तर आठव्या हप्त्याची तयारी पूर्ण झाली आहे. मागच्या महिन्यामध्ये म्हणजे जानेवारीमध्ये ज्या राज्याच्या महिला व बालकल्याण विकास मंत्री त्याही म्हणाले होते की आता इथून पुढे उशीर होणार नाही, आम्ही प्रत्येक वेळी महिन्याच्या सुरुवातीलाच पैसे टाकणार आहेत. आता नेमकंच फेब्रुवारी सुरू झालेला आहे, तर नक्कीच आता तो निर्णय घेतला जातो. आता सगळ्यात आधी त्याची प्रोसिजर अशी होती की आता सातवा हप्ता अजून तर हा पूर्ण झालेला नाही, काही महिलांना थोडाफार मिळालेला आहे, काहींना राहिलेला आहे. पण लक्षात घ्या, हा हप्ता एकदा पूर्ण कंप्लीट झाला म्हणजे हा एक दोन दिवसामध्ये एक अठ्ठेचाळीस तासात जानेवारीचा हप्ता पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहे. हा हप्ता एकदा पूर्ण झाला तर कदाचित आपल्याला येणाऱ्या दोन दिवसामध्ये फेब्रुवारीचा हप्ता देखील आता मिळण्याची शक्यता वाटत आहे, कारण की याची तयारी पूर्ण झाली आहे, पूर्णतः प्रशासनाकडून त्याची तयारी पूर्ण झाली आहे, त्यामुळे आता काळजी करण्याची गरज नाही आहे. त्यामुळे तुम्ही अर्जंटमध्ये काय करा, फक्त तुमचं आधार लिंकिंग एकदा चेक करा. बँक खात्यामधून बऱ्याचशा महिलांनी काय केलं की बँक खात्यात पैसे आले काढून घेतले, तर असं करू नका. कृपा करून त्यामध्ये थोडासा बॅलन्स राहू द्या, एक हजार दीड हजार दोन हजार रुपये त्याच्यामध्ये बॅलन्स राहू द्या. कुठले हप्ते चालू असतील तर ते हप्ते आधीच आगाऊ भरून टाका. बऱ्याच वेळा काय होतं, हप्ता कट होतो आणि मग बॅलन्स मिनिमम बॅलन्सच्या खाली जातो, तर असा प्रकार होऊ नये. त्यानंतर बॅलन्स चेक करून घ्या. मेसेज म्हणजे जो आहे, आता समजा स्टेट बँकेसाठी एक नंबर आहे, पोस्ट ऑफिससाठी नंबर आहे, ते वेगवेगळे नंबर्स आहेत, ते नंबर्स तुम्हाला लागत असतील तर कमेंट करा, पण गुगलवर सर्च करू शकता तुम्ही S B I miss call number, S B I balance check number असं चेक करा आणि ते त्या नंबरवर मिस कॉल मारून तुमचा बॅलन्स चेक करा. मग याच्याने काय कळेल की तुमचा मोबाईल नंबर त्याची खात्याशी अटॅच आहे का नाही. कारण काय होतं, बऱ्याच वेळा मोबाईल नंबर बी बऱ्याच वेळा डिॲक्टिव्ह होऊन जातो. या गोष्टी चेक करा, कारण की आठवा हप्ता कोणत्याही क्षणी आता खात्यात येऊ शकतो. मग तुम्ही या गोष्टी आधी क्लिअर करून ठेवा. बऱ्याचशा महिलांचं काय होतं, मग नंतर प्रॉब्लेम होतो, नंतर रडत बसू नका. आता सगळ्या गोष्टी चेक करा, बँक खातं चेक करा, बँक खात्यामध्ये जे आहे बॅलन्स टाकून ठेवा थोडासा, म्हणजे बॅलन्स मेंटेन ठेवा, सगळे पैसे काढून घेऊ नका. तर ही त्या ठिकाणी एक सूचना तुम्हाला त्या माध्यमातून द्यायची होती. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. धन्यवाद.